नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चोपडा तालुक्यातील अडावद आठवडे बाजारात पाणीपुरी खाल्ल्याने परिसरातील गावांच्या नागरिकांना झाला विषबाधा. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील अडावद गावाचा आठवडे बाजार हा सोमवारी भरत असतो. या गावाला लागून चांदसणी, कमळगाव, पिंपरी या गावातील बरेच नागरिक हे बाजार करण्यासाठी येत असतात. म्हणून त्या गावातील नागरिक आठवडे बाजारात बाजाराचा दिवस असल्याने बाजार करण्यासाठी येत असतात. साहजिकच नागरिकांची इच्छा ही पाणीपुरी खायची होत असते. म्हणून अडावद आठवडे बाजारात नागरिकांसह लहान बालकांनी सुद्धा पाणीपुरी खाल्ल्याने त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी उलट्या जुलाब होण्यास सुरुवात झाली. म्हणून त्यांनी अडावद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेण्यासाठी आले. बघता बघता विषबाधा झालेल्या नागरिकांची संख्या वाढत असल्यामुळे काही नागरिकांना खासगी दवाखान्यात तर काहींना चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. जवळपास विषबाधा रुग्णांची संख्या ही 100च्या जवळपास गेल्यामुळे आरोग्य प्रशासन देखील हादरले. परंतु उपजिल्हा रुग्णालयातील अधीक्षक डॉक्टर पवन पाटील यांनी आपल्या सर्व टीमच्या माध्यमातून विषबाधा झालेल्या रुग्णांना यातून सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केलाय. शहरातील काही खासगी डॉक्टरांनी सुद्धा मोफत आरोग्य सेवा देऊन माणसातील माणुसकी दाखवून पुढील अनर्थ टाळण्यासाठी doctor Sagar Patil, doctor Chandrahas Patil, doctor Ajay Jogdand, doctor Prasad Patil, तालुका वैद्यकीय अधिकारी प्रदीप लासूरकर यांनी जीवाचे रान केलंय. तालुक्याचे आमदार लता सोनवणे यांनी आरोग्य विभागाला घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन योग्य सूचना दिल्या.
माहितीनुसार कमळगाव येथे काही ग्रामस्थांनी त्या ठिकाणी बाजाराचा दिवस असल्यामुळे पाणीपुरी खाल्ल्याने त्यांना त्या पाणीपुरी पाण्याचा जो प्रादुर्भाव झालेला असल्याने त्यांना संसर्ग झालेला आहे आणि बरेचसे अशा अडचणी त्यांना निर्माण झाल्या आहेत. त्यामध्ये त्यांना उलटी, मळमळ, ताप येणे आणि पोटदुखीचे त्रास झालेले आहेत. तर सुरुवातीच्या मिळालेल्या माहितीनुसार अडावद प्राथमिक आरोग्य केंद्राला त्यांनी उपचार घेतलेले. तर त्या 25 ते 30 रुग्ण सुरुवातीला त्या ठिकाणी आलेले होते. त्यामधनं त्यांनी जे जास्त ज्यांना जास्त लक्षणं आहेत असे 5 ते 6 रुग्ण हे उपजिल्हा रुग्णालयाला पाठवले. त्यांची तपासणी केली असता त्याच्यामध्ये अतिजोखमीचे रुग्ण सहसा अजून आढळून आलेले नाही आहेत. पण तरीही अजून रुग्णांची संख्या येण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे आणि तिथूनही अडावदहून चोपडा उपजिल्हा रुग्णालयाला काही जे रुग्ण आहेत ते अजून आपल्याकडे संदर्भित करण्यात येत आहे. तरी प्रत्येक रुग्णात संदर्भित केलेल्या रुग्णाची चौकशी करून त्यांची तपासणी करून त्यांना उपचार देण्याचं काम उपजिल्हा रुग्णालय येथे जोखमीने चालू आहे.
एकूण किती पेशंटची माहिती मिळाली आहे टोटल?
आता टोटल तर 35 ते 40 पेशंट आहेत असं आम्हाला कळालेलं आहे. त्याच्यापैकी प्रथमतः 5 पेशंट या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाला आता आलेले आहेत आणि अजून 8 रुग्ण हे प्राथमिक आरोग्य केंद्रातनं त्यांनी ॲम्ब्युलन्सद्वारे या ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे.
याच्यात कोणाची स्थिती खराब आहे का सध्या?
सध्या जे आजचा सध्याच्या स्थितीला 5 पेशंट जे आम्ही तपासलेत आणि जे आलेले आहेत त्याच्यामध्ये गंभीर स्थिती कोणाचीच नाही आहे.
आणि पाणीपुरीमध्ये च्यामुळे झालेलं असं वाटतं का तुम्हाला?
असं ग्रामस्थांनी आम्हाला जी प्राथमिक आम्ही चौकशी केली त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की जेवढे बाजारचा दिवस होता आणि ज्या ज्या लोकांनी पाणीपुरी खाल्ली त्याच लोकांना ही लक्षणं दिसून आल्यामुळे प्रथमतः तरी तसं निष्कर्षित येते की पाणीपुरी पाणी दूषित असल्याने त्यांना त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही.